रायगड जिल्ह्यातील महाड शहरातील प्रभात कॉलनी परिसरात असलेल्या एका इमारतीमधील फ्लॅट अज्ञात चोरट्याने फोडून घरातील दागिने आणि महत्त्वाची कागदपत्रे लंपास केले. साई पॅलेस इमारतीमधील दुसऱ्या मजल्यावरती असलेला सेऊल सुभाष शेठ यांच्या मालकीचा फ्लॅट अज्ञात चोरांनी फोडलाय. या अज्ञात चोरांनी घरातील सोने आणि चांदीचे दागिने तसेच घरासंदर्भातील महत्त्वाची कागदपत्रे लंपास केल्याची घटना घडली. या फ्लॅटच्या दरवाजाची कडी कोयंडा तोडून हत्याराने कपाटांना दार उघडून लाकडी लॉकर देखील फोडलेले आहेत. लॉकरमध्ये असलेले सोन्या चांदीचे दागिने तसेच काही सोन्याच्या वस्तू तसेच चांदीचे दागिने आणि दोन लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम, इतर कागदपत्रे असं असून आठ लाख नव्वद हजार एकशे पन्नास रुपयांचा ऐवज चोरांनी लंपास केलाय. या प्रकरणी सेऊल सुभाष शेठ यांनी फिर्याद दाखल केली असून महाड शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात भारवी कलम चारशे चौपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेचा अधिक तपास महाड शहर पोलीस करतायत.